नमस्कार, आज आपण पाटोदा येथील सफरचंदाची बाग पाहण्यासाठी आलेलो आहोत. देशमुख सरांची ही बाग आहे आणि त्यांनी ही यशस्वीपणे ही झाडं जगवलेली आहेत. साधारणतः दहा फुटापर्यंत ही झाडं झालेली आहेत. दोन झाडातलं अंतर हे सात बाय दहावरती दिसतंय आणि याच्यामध्ये मधलं जे अंतर आहे त्याच्यामध्ये त्यांनी केशर आंब्याची लागवड केलेली आहे. हे आपल्याला केशर आंबेसुद्धा दिसत आहेत. म्हणजे अंतर्गत पीक त्यांनी हे केलेले. आणि ही सफरचंदाची झाडं म्हणजे आपल्याकडचं सीताफळ, ही पहा सीताफळाची झाडंसुद्धा बांधावरती दिसत आहेत. तर याचा सफरचंदाचा एक बहार येऊन गेलेला आहे आणि यांना पाणी देण्यासाठी असं ड्रीप केलेलं आहे. किती वर्ष झाले ह्या बागाला आता?
आता साधारणतः या बागेला तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झालं का?
हो.
बरं. आणि आता किती अंतर दोन झाडातलं आहे?
दोन झाडाच्या मधलं अंतर अ, पाच फूट आहे.
ज्यावेळेस झाडं तुम्ही लावली होती त्यावेळेस किती उंचीची होती?
अ, साधारणतः दोन अ, दोन ते अडीच फूट उंचीची होती.
दोन अडीच फुटीची.
हो.
आणि कुठली जात ही?
ही अण्णा व्हरायटीज आहे आणि अ, हार्मन.
हरमन. हरमन आहे का ह्याच्यामध्ये?
हा आहे.
अण्णा व्हरायटीची किती झाड आहेत?
मिक्स आहेत आता ज- जवळपास
हां,
अ, एक शंभर एक झाडं अण्णा व्हरायटीचा असेल याच्यात.
आणि बाकीचे
बाकीचे ते ही आहेत हार्मनचे.
हरमन. मग सगळे झाडं किती इथे?
हे तीनशे झाड आहे जवळपास सगळं.
किती या जागेवरती?
हे पंधरा गुंठे जागेत आहे.
पंधरा गुंठ्यामध्ये तीनशे झाडं.
पंधरा गुंठ्यात तीनशे झाडं ॲपलचे आणि तीनशे झाडं आंब आंब्याचे.
हां, बरं. मग हे आंबा लावायचं काय कारण हे दोन्हीच्यामध्ये?
ते म्हणलं हे जर आता आपल्याकडे नवीन पीक आहे, ही जर सक्सेस नाही झालं
हां हां, म्हणजे हे जर अनसक्सेस झालं
नाही झालं तर मग हे
तर कमीत कमी अं,
तर मग हे हं, हं.
हे तरी देईल रिकामं राहा.
वेळ, कष्ट आणि, अं, खर्च वायाला जाऊ नये म्हणून हे आंबे लावले पुन्हा नंतर मध्ये.
हां, खर्च ह्या दोन्हीच वाया जाऊ नये. बरं. मग आता ह्या दोन झाडातलं अंतर किती मग ह्या दोन ॲपलमधलं समजा?
हे सगळं प पाच पाच फूट अं, अंतर, सहा सहा
असं जास्त असं दहा फूट असेल.
नाही, असं जास्त असेल ना?
सहा सहा फूट आहे.
कोणचं?
नाही, असं दहा आहे.
दोन ॲपलमधलं दहा फूट आहे.
दोन ॲपलमधलं दहा फूट, सहा बाय दहावरती हे अंतर आहे.
दोन ॲपलमधलं दहा, सहा बाय दहा हा.
हां हां, बरं बरं. मग आता ह्याला बहार के किती येऊन गेले?
बहार ॲपलला एक येऊन गेलेला आहे.
कोणत्या महिन्यामध्ये आलता?
याच अं, मार्चमध्ये आलता गेल्या वर्षी.
मार्चमध्ये गेल्या वर्षी.
हम्म.
ह्या वर्षी?
यावर्षी आता आतापर्यंत अनावर झाडं होते.
हां
मी त्याला पाऊस उघडल्यापासून बिलकुल पाणीच नव्हतं दिलं, तर रात्री पाणी सोडलंय त्याला.
हां, बरं बरं.
आणि
म्हणजे आता हे पहिली पाण्याची पाळी दिली तुम्ही?
हो, पहिली पाण्याची पाळी दिली.
हं,
आता चार पाच दिवसामध्ये आता हे छाटणी करायची आणि छाटणी झाली की मग एक पंधरा दिवसामध्ये साधारण आता छाटणी झाली की त्याला बोरॉन मारायचं किंवा छाटणीच्या अगोदर मारायचं.
हां, बरं. हां हां, हं.
आणि फुलं बाहेर पडायसाठी, फुलांसाठी बोरॉन असतं.
कशासाठी? फुलं बाहेर पडायसाठी. हां, म्हणजे आता इथून पुढं बहार असतो त्याचा उन्हाळ्यात.
हो.
हां, वर्षातून किती, एकच बहार येतो का दोन?
नाही, दोन वेळेस येते ती, पण अं, आपण हे बाहेर धरतो समोर चांगला बाहेर येतो.
हां. हं, या उन्हाळ्यातला बहार चांगला येतो.
हम्म.
हं, हं. मग खतं वगैरे ह्याला कोणची देतात तुम्ही?
खतं साधारणतः अं, रासायनिक खत आतापर्यंत ह्याला वापरलंच नाही.
नाही. बरं बरं.
हो, पूर्ण ऑर्गेनिक आहे. आता हे बघा ना तुम्ही, हे सगळं हे सगळं हे बघा, हे सगळं शेण खत, गांडूळ खत, पुन्हा
हं, हं. शेणखत दिले सगळं, गांडूळ खत. बरं बरं बरं. म्हणजे रासायनिक खताचा ह्याचा वापरच नाही ह्याच्यात.
रासायनिक खत वापरलंच नाही याला.
हं, हं.
हम्म.
मग आता हे कुठल्या नर्सरीतून आणली होती झाडं तुम्ही?
की नागा हिमालयाकडूनच मागितलं देसाई सरांनी.
मागविली होती का?
हो.
मग त्यावेळेस ते पिशवी सकट आलते का बिना पिशव्याचे आलते?
काही बे पिशव्या सकट आलते.
म्हणजे काही नुसत्या मुळ्या मुळ्या सकटच येतात ना, तुराट्या बांधून तसले आलते का?
हा, ते तुराट्या बांधून आल्यासारखे आलते काही. हो, आलते काही.
म्हणजे त्याला पानं फिनं काय नव्हते?
नाही, पानं नव्हते.
हां.
कुठंतरी शेंड्याला थोडंफार होतं.
बरं.
आणि मग एक शंभर एक झाड तसं हो आलतं, वेगळं कमी पडलं होतं म्हणून.
मग कितीला एक रोप पडलं होतं त्यावेळेस?
हे काहीतरी सव्वाशे दीडशे रुपयापर्यंत काहीतरी, एकशे चाळीस.
हं. मग साधारणतः खर्च किती झाला ह्याला?
बघा ना आता तीन पंधरा तरी पंचेचाळीस हजार रुपये तर रोपालाच गेले.
हं, हं, हं.
हो.
बरं. मग आता ह्याच्यापासून जे काही समजा मागच्या वेळेस उत्पन्न मिळालं तुम्हाला, ते विकलं होतं बाजारात काय?
नाही, शॅम्पलला आलती गेल्या वर्षी थोडी.
सॅम्पल चालते का?
हा, एकच पीक झालं.
म्हणजे एकच पीक झालं आतापर्यंत? बरं. म्हणजे ह्याची वाढ चांगली होती लावल्यापासून भरपूर म्हणजे.
चांगली होती. फक्त ह्याला एक प्रॉब्लेम आहे आपल्याकडे पिकं घ्यायला, तर ह्याला मूळकूज अं, बुरशी जास्त आहे.
हं. हां. जास्त आहे का? मग वाळतेच झाडं.
झाडं वाळत येतात. आता ही झाडं इथं आहे ना, इथं त्या पाठी एक तरी तरी पंचवीसशे झाडं गेले.
मग काही हां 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 कित किती गेले असं वा वायाला सध्या? पंचवीस एक.
हो.
बरं. मग आता हे टिकले ते टिकलेच ना, आता नाही ना कुळाची हे व्हायची, कारण आता उंच झालेत बरेचसे मोठे.
नाही, काय सांगता येत नाही. नाही नाही, काय सांगता येत नाही.
हं. काय सांगता येत नाही.
नाही नाही.
बरं, ज्यावेळेस तो हे झा म्हणजे apple आलते त्याला, तर ते खायला टेस्ट कशी लागते?
हं. त्या बाजारपेक्षा चवदार लागत आहेत.
लागते म्हणजे बाहेरून येते त्याच्यापेक्षा गोड लागते सगळे.
हो. हो, गोड लागत आहेत.
हां
आणि आपल्या ह्याच्यामध्ये अं, असा रस जास्त असल्यासारखा वाटतो खाताना, म्हणजे
हां. असं ना? हां. बरं, वजनामध्ये काय फरक आहे का त्या, का तेवढंच येतं?
नाही का त्या साईजवर आहे समज.
साईज म्हणजे मोठी होती का तेवढीच होती?
हो, होते ना. जवळपास अं, अं, चार दोन छटा चार छटाकापर्यंत गेलं.
बरं. अरे वा.
हो, एक फळ.
बरं.
हं.
चार छटाक म्हणजे दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्रॅमपर्यंत गेलं.
दोनशे ग्रॅमपर्यंत वाढ होती त्याची.
दोनशे क्रॉस वगैरे झालं.
हं. मग एका झाडाला किती आलते?
एक अं, दहावी दहावी चालते.
बरं.
हा.
हं, मग आता पुन्हा अजून लावायचेत का एवढेच?
नाही आ- नाही, आता ही जर आता हे खाली आहे,
हां हां हां.
हे ठेवलं होतं याच्यासाठी, पण आता ह्याचा अंदाज बघू नसता मग अं, जांभळ लावू.
हं. ह्याच्यामध्ये?
हो, नाही नाही, हे खालच्या.
हां, बाजूला साईडला. हां, मग ते जांभळीचे झाडं किती वर्षाचे तुमचे?
हो, जांभळ तीन वर्षाचीच.
तीन वर्षाचे आलते का त्याला जांभळं का नाही?
गेल्या वर्षी एक दहा झाडाला आलते.
दहा एक झाडाला.
हा, पाच चार पाच चार किलो आलते.
बरं बरं. कोणची जांभळ आहे ती?
ते कोकण बारडोली.
बरं, बारडोली.
बारडोली.
अरे वा, किती झाडं आहे जांभळीचे?
जांभळ तीनशे.
अरे वा, भरपूर आहे मग.
हम्म.
हं. बरं, उन्हाळ्यात पाण्याचं कसं हे झालं, म्हणजे पाणी नाही दिलं उन्हाळ्यात समजा तर?
पाणी आता ह्याचं फळ उन्हाळ्यातच अं, साधारणतः आपल्याकडे येत.
म्हणजे पण ज्यावेळेस फळला फुलं लागते त्यावेळेस पाण्याची आवश्यकता आहे याला.
ब- पाणी तिथून नंतर लागतच
हां, आणि पुन्हा एकदा उन्हाळ्याचा बहार झाला की पुन्हा वर्षभर पाण्याची गरज नाही.
ते पुन्हा त्या टायमापर्यंत नाही दिलं तरी चालतं.
पाण्याची गरज नाही, फक्त उन्हाळ्यात लागतेच.
प- लागतच. मग फळ कसं पोसल त्याचं?
हं, हे पाय हं, हे हे फुलं त्याचे दिस आता या बाहेर पडायला लागलेत आता हे फुलं.
फळ पोसायला तर पाणी. हो, त्याच्यात आहे. हो हो.
हं? म्हणजे ह्या कोमातून असे हे नवीन फुटवे आहेत.
हा, ही काय ही काय ही कळीच आहे आता ही.
ही कळीच आहे. हां, बरं बरं बरं.
ही कळीच आहे आणि ही फुलं आहे.
हं, ह्या अशा कळ्या येतात त्याला.
हा,
बरं, छाटणी केल्यानंतर ह्या प्रत्येक अं, शेंड्याला येतात का ते?
ही काय ही फळाचे बड आहेत. ही जी येतं ही ह्याच्यातून फळ फुलं बाहेर पडतात.
कोणचे? हां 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 हां. बरं बरं बरं.
आणि ही जी येतं आता ही फांद्या आता ह्या कट करावं लागतात आता.
हं. हां, अर्ध्यातून कट करायच्या का त्या?
काय असे तीन बोटं चार बोटं असे ठेवायच्या.
तीन बोटाच्या. म्हणजे हे फुटवे ठेवावंच लागते ते साईडला थोडे, म्हणजे फा फांद्या का नाही?
आता ह्याच्या फळाच्या फांद्या ही आहेत हा, आणि एक्स्ट्रा वाढणारे हे आहेत.
हां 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 हां.
तर मग ह्याची छाटणी अशी करावं लागते याची, कारण की ही जर फांदी ठेवली ह्याला वॉटर शूट म्हणतात.
बरं बरं बरं. हं, हं,
आता ही जर फांदी ठेवली तर ह्याच्यापेक्षा ही लवकर मोठी होते.
हं. मोठी होती.
हा, आणि मग सगळं त्याचं जे अन्न आहे हे फांदीकडे जातं, मग इकडं फळांना कमी होतं.
हं, हं. बरोबर आहे.
मग वॉटर शूट सगळे काढून टाकतात.
कमी पडतं म्हणून. हं.
ही ही
म्हणजे वॉटर सूट म्हणजे उंच वाढणाऱ्या एक्स्ट्रा झालेल्या.
हा एक्स्ट्रा
हां, म्हणजे त्या फांदीवर दुसरी फांदी आलेली.
ह्याचं फळं ह्याला येतात पण खूप उशीर येतात.
हां, उशीर येते.
ह्याचं लाकडात रूपांतर होतं आणि ह्याला फळं येतात तर असे शेंड्याला येतात, असे येत नाही.
हां, बरोबर आहे. हं, हं.
आणि ह्याला आहे तर ते मग बुडापासून येतात.
म्हणजे आता लागवड झाल्यापासून हे तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष.
बरोबर. मग तीन वर्षात एवढे झाले.
हम्म. हो
इकडले स झाडाची सा हाईट फार वाढली.
हो.
मग किती वाढलं अजून हे ह्याची हाईट?
आता हे खूप उंच जाते, पण आपण हे काय केलेले आता तोडायला सोपे जावात म्हणून अं, वरचे असे शेंडे कट केलेले होते.
हां हां हां, वरचे. मग आता हे कट करावं लागतील का सु सु- सुरुवातीचे?
हो, वरचे कट करायचे.
हां
वरी जाणारा मेन शेंडा आहे ते वरी चालला की कट करायचा.
हां, ठीक. हं, हं. बरं, हे लाकूड मजबूत आहे का मोडतंय उभा राहिल्यावर? म्हणजे जर मोठं झाड झालं तर?
नाही नाही, मग का त्याच्यावर वरी जायची गरजच नाही पडत ना.
गरजच पडत नाही. हं. पण आता हे खूप उंच झालं आहे, त्याचं कसं करणार?
मग अं, शिडीने अं, हे करायचं ते.
वरचे खरं करायचे.
हो.
धन्यवाद.